परभणीमध्ये 2 दिवसांपासून जे काही घडत आहे ते सर्व महाराष्ट्र बघतच आहे. एका माथेफिरू व्यक्तीकडून परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेली जी संविधानाची प्रतिकृती होती तिची तोडफोड करण्यात आली. तोडफोड करणाऱ्या या व्यक्तीच्या पाठीमागे कोणीतरी मास्टरमाइंड असू शकतो, त्याच्या सांगण्यावरून त्याने हे कृत्य घडवून आणलेले असावे असा अंदाज अनेक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे. परभणीमध्ये घडलेल्या या घटनेचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये एकीकडे संविधान धोक्यात आहे, संविधान बदललं जाणार आहे असं म्हणून प्रचार सुरू होता आणि एकीकडे संविधान बदललं जाऊ शकत नाही असं म्हणत संविधानासंदर्भात सहानुभूती दाखवण्याचं काम सत्ताधारी नेत्यांकडून करण्यात आले. महायुतीची सत्ता स्थापन होऊन आठवडा देखील ओलांडला नाही की एकीकडे परभणीसारख्या मोठ्या शहरामध्ये अशी घटना घडत असेल तर खरंच संविधानाची थोडी तरी इज्जत इथल्या सत्ताधारी लोकांकडून ठेवण्यात येत आहे का, यावर आपण विचार करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानावर मागासवर्गीयांचे मतदान मिळवण्यासाठी नाटक करणाऱ्या या सत्ताधाऱ्यांकडे या घटनेचा साधा निषेध करण्यासाठी सुद्धा वेळ मिळालेला नाही. जेव्हा संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली त्यानंतर संतापलेल्या जमावाकडून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तणावाच्या वातावरणामुळे या घटनेने हिंसक वळण घेतले. तोडफोड झाली, अनेक ठिकाणी दगडफेक देखील झाली. यावर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज देखील करण्यात आला. लवकरच या घटनेवर पोलिसांकडून नियंत्रण करण्यात येत होतं. तेवढ्यातच एकीकडे सरकारने कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केले. या कॉम्बिंग ऑपरेशनमुळे तेथील कित्येक आंबेडकरी पिढ्या बर्बाद होणार यावर काही शंका नाही. पोलीस वारंवार बौद्ध वस्त्यांवर जात आहेत. तेथील घराघरामध्ये जाऊन मिळेल त्या व्यक्तीला अटक करण्यात येत आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. हेच कॉम्बिंग ऑपरेशन भीमा कोरेगावमध्ये झालेल्या दंगलीमध्ये देखील लागू करण्यात आले होते. त्यावेळी किमान 29,000 आंबेडकरी युवकांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. भविष्य घडवण्याच्या वयामध्ये ते कोर्टाच्या तारखा पूर्ण करत आहेत. या घटनेमध्ये देखील हेच साम्य आहे. परभणीमधील अनेक आंबेडकरी युवकांना घराघरातून उचलले जाईल आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल आणि त्यांचे आयुष्य बर्बाद होईल. हे जर अशाच प्रकारे घडत असले तर कित्येक आंबेडकरी पिढ्या यामध्ये बर्बाद होणार आहेत. एकीकडे अशा विटंबना होऊ द्यायच्या आणि एकीकडे एका जाती समुदायाला टार्गेट करून त्यांच्या पिढ्या बर्बाद करायच्या असं काम या शासनाकडून करण्यात येत आहे. अशा घटनेमागे एखादा माथेफिरू आहे असे समजावे की प्रशासन आहे असे समजावे, हे प्रश्न आता सर्वसाधारण संविधानप्रेमी आंबेडकरी जनतेला पडला आहे.